नमस्कार. मी आज बालमित्रांसाठी इथं आलेलो आहे. माझ्या बालमित्रांची शाळा सुरू झाली असेल, काहींची अजून सुरू व्हायची असेल, म्हणजे अजूनही सुट्टीचा मूड तसा आहेच आहे. म्हणून त्यांच्यासाठी मी एक छानशी कविता माझे मित्र किशोर पाठक यांनी लिहिलेली घेऊन येत आहे. किशोर पाठक अतिशय सुंदर सुंदर कविता लिहित होते. त्यांची अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. तुम्हाला जर मिळाली तर जरूर वाचा. आज मी अशी त्यांची छानशी गोड अशी एक कविता रडू नको बाहुली ही आपल्या पुढे सादर करतोय. मित्रांनो, तुम्ही घरात बाहुला बाहुली वगैरे खेळत असाल. मुलींना बाहुली वगैरे खूप सोबत असते आणि या बाहुलीबरोबर त्या खूप गप्पा मारतात, आपला एकटेपणा दूर करतात. ती त्यांची सखीच असते, मैत्रिणीच असते. ऐका आता कविता, रडू नको बाहुली. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. आई बाबा गेले भूर, आपण दोघी राहू. आई बाबा गेले दूर, आपण दोघी राहू. बाबा गेले ऑफिसात, आई गेली शाळेत. म्हणजे आई शिक्षिका असेल, टीचर. बाबा गेले ऑफिसात, आई गेली शाळेत. मला दोघं सांगून गेले, येऊ आम्ही वेळेत. बाबा गेले ऑफिसात, आई गेली शाळेत. मला दोघं सांगून गेले, येऊ आम्ही वेळेत. झाली संध्याकाळ, झाली संध्याकाळ, त्यांची वाट किती पाहू. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. दिवसभर खेळलो, हट्ट नाही केला. दिवसभर खेळलो, हट्ट नाही केला. उन्हामध्ये गेलीस ना ताप तुला आला. दिवसभर खेळलो, हट्ट नाही केला. उन्हामध्ये गेलीस ना ताप तुला आला. बाबा आता येतील, बाबा आता येतील तुला दवाखान्यात नेऊन. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. यांच्या कशा नोकऱ्या ग, आपण घरी राहायचं. त्यांनी मात्र गाडीमध्ये बसून दूर जायचं. यांच्या कशा नोकऱ्या ग, आपण घरी राहायचं. यांनी मात्र गाडीमध्ये बसून दूर जायचं. आता दोघं आल्यावर, आता दोघं आल्यावर चांगला त्रास देऊ. नको रो नको रडू बाहुली, देते तुला खाऊ. नको रडू बाहुली, देते तुला खाऊ. उद्यापासून आपण दोघी जायचं कॉलेजात. उद्यापासून आपण दोघी जायचं कॉलेजात. आई बाबा बसतील रडत, वाट आपली पाहत. उद्यापासून आपण दोघी जायचं कॉलेजात. आई बाबा बसतील रडत, वाट आपली पाहत. संध्याकाळी त्यांना आपण सिनेमा दाखवू. रडू नको बाहुली, देते तुला खाऊ. टिरिंग टिरिंग वाजली बेल, दार उघडू चला, आम्ही मुळीच बोलणार नाही, उशीर का हो केला. टिरिंग टिरिंग वाजली बेल, दार उघडू चला, आम्ही मुळीच बोलणार नाही, उशीर का हो केला. आई बाबा घेता पापा, आई बाबा घेता पापा, कशी मी रागवू. सगळा राग गळून पडला आईने जवळ घेतल्यानंतर. आई बाबा घेता पापा, कशी मी रागवू, रडू नको बाहुली देते तुला खाऊ, रडू नको बाहुली देते तुला खाऊ. मुलांनो, तुम्ही अशा छान छान कविता ऐकत राहा. कविता आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर पाठवा. भेटूया पुन्हा अशाच छान कविता घेऊन. नमस्कार.